मुलांच्या नुकत्याच परीक्षा संपून शाळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत आणि सुट्ट्या लागल्या की मुलं मोबाईल, टी व्ही, कार्टून यामध्ये हरवून जातात. त्यांना अभ्यासापासून ब्रेक हवा असतो. पण या सुट्ट्या जेवढ्या खेळण्यासाठी असतात तेवढ्या संस्कारासाठी पण असतात आणि त्यासाठी सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग म्हणजे त्यांना सोपे आणि अर्थपूर्ण श्लोक शिकवणं. श्लोक आपल्या मुलांच्या मनात सकारात्मक ऊर्जा, श्रद्धा आणि एक सुंदर जीवन दृष्टिकोन तयार करतात. अनेक ज्योतिषतज्ञ सांगतात की लहान वयात केलेल्या श्लोक उच्चारांमुळे मुलांचे ग्रहदोषही कमी होतात आणि त्यांच्या कुंडलीत सकारात्मक बदल घडतो. आज आपण असेच काही प्रभावी श्लोक जाणून घेणार आहोत जे मुलं सहज शिकू शकतात. पहिला श्लोक, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. आपल्या हातांच्या अग्रभागी म्हणजेच बोटांच्या टोकावर लक्ष्मी देवी वास करते, म्हणजे धन आणि समृद्धी. हाताच्या मध्यभागी सरस्वती देवी असते, म्हणजे ज्ञान आणि शहाणपण. आणि हाताच्या मुळाशी म्हणजे मनगटात भगवान विष्णू असतात, म्हणजे पालन करणारा, रक्षण करणारा देव. म्हणून सकाळी उठल्यावर मुलांना सर्वप्रथम हा श्लोक म्हणायला लावावा. यामुळे दिवस शुभ होतो, अभ्यासात मन लागतं आणि मुलांना यशही मिळतं. दुसरा श्लोक, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या श्लोकामुळे मुलं गुरूंचा म्हणजेच आपल्या शिक्षकांचा, वडीलधाऱ्या माणसांचा आदर करायला शिकतात. लहानपणी जर गुरूंचं महत्त्व समजलं तर मुलं नम्र होतात, शिस्त पाळतात आणि त्यांच्या मनात शिक्षणाची आवड निर्माण होते. हा श्लोक रोज म्हटल्याने मुलांचं मन शांत राहतं, अभ्यासात लक्ष लागतं आणि वागणुकीत पण चांगले बदल होतात. तिसरा श्लोक, ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. गायत्री मंत्र मुलांसाठी खूपच महत्त्वाचा आहे, कारण हे मंत्र त्यांच्या बुद्धीचा विकास करवतो, लक्ष केंद्रित करायला शिकवतो आणि मन शांत ठेवतो. लहान वयात जर हा मंत्र म्हटला गेला तर मुलांची स्मरणशक्ती वाढते, निर्णय घेण्याची क्षमता सुधारते आणि वागणंही सकारात्मक होतं. गायत्री मंत्र म्हणजे जणू एक दिव्य ऊर्जा आहे जी मुलांना आतून बळकट बनवते आणि जीवनात योग्य दिशा दाखवते.
चौथा श्लोक. vakratund mahakay सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा गणपतीचा श्लोक आहे. हा श्लोक कार्यात यश मिळवण्यासाठी, अडथळे दूर व्हावेत म्हणून आणि मुलांच्या मनामध्ये असलेल्या अज्ञानाच्या अंधकारावर ज्ञानाचा तेजस्वी प्रकाश पडावा म्हणून आहे. सूर्यकोटी समप्रभ म्हणजे सूर्याच्या कोट्यवधी किरणांसारखी तेजस्वी बुद्धी आणि सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी आपण गणपतीला ओवाळतो आहे. लहानपणी जर मुलांना या श्लोकाचा अर्थ समजावून दिला आणि त्यांच्याकडून या श्लोकाचा नियमित पाठ करून घेतला तर त्यांच्या मनामध्ये भीती, गोंधळ, निराशा यांच्या ऐवजी ज्ञान, शांती आणि आत्मविश्वासाची शक्ती वाढते. ज्ञानाचा प्रकाश त्यांच्या आयुष्याचा मार्ग उजळवतो आणि कोणत्याही गोष्टीला धैर्याने सामोरं जाण्याचं बळ त्यांना मिळतं. म्हणूनच हा श्लोक मुलांना शिकवणं केवळ धार्मिक संस्कारासाठीच नाही, तर त्यांचं भविष्य तेजस्वी करण्यासाठीही फार गरजेचं आहे. पाचवा श्लोक. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम. जर मुलं चिडचिड करत असतील, अभ्यासात मन लागत नसेल किंवा रात्री नीट झोप येत नसेल तर हा केवळ वागणुकीचा प्रश्न नाही, तर त्यांच्या कुंडलीतील चंद्रदोष, राहुकेतूचा नकारात्मक प्रभाव यासारख्या ग्रहदोषांचाही परिणाम असू शकतो. अशा वेळी मुलांना शांताकारं भुजगशयनम सारखा विष्णू श्लोक किंवा ओम नमः शिवाय सारखा शिवमंत्र रोज म्हणायला लावला तर त्यांच्या मनाला शांतता मिळते, विचार शुद्ध होतात आणि शरीर, मन आणि आत्मा यांचं संतुलन साधलं जातं. ज्योतिषशास्त्र स्पष्टपणे सांगतं की अशा पवित्र मंत्रांच्या कंपनांनी ग्रहांचा त्रास कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे अशा साध्या पण प्रभावी उपायांनी मुलांचं आयुष्य हळूहळू स्थिर आणि आनंदी बनवता येतं. सहावा श्लोक. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव त्वमेव सर्वम मम देव देव. हा श्लोक मुलांसाठी खूप प्रभावी आहे, कारण यामुळे त्यांना ईश्वराच्या प्रेमाची आणि कृपेची जाणीव होते. त्यांना समजेल की आयुष्यात जे काही आहे ते सर्व ईश्वराच्या कृपेनेच आहे. तसेच हा श्लोक मुलांमध्ये कृतज्ञता, प्रेम आणि भक्तिपूर्ण विचारांची भावना वाढवतो. मुलांना हा श्लोक शिकवताना त्यांना त्याच्याशी जोडलेली शिकवण समजून दिली पाहिजे. म्हणजेच जीवनाच्या प्रत्येक अंगात ईश्वराचा आशीर्वाद आणि दया कशी महत्त्वाची आहे ते. अशा प्रकारे हा श्लोक मुलांच्या जीवनात आध्यात्मिकता आणि सकारात्मक ऊर्जा आणतो. सातवा श्लोक. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षी यमामृतात हा महामृत्युंजय मंत्र आहे. या मंत्राचा जप मुलांना शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर ठरतो. या मंत्रामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो, त्यांना मानसिक शांती मिळते आणि ताणतणाव कमी होतो. तसेच हा मंत्र मुलांना शारीरिक रोगांपासूनही वाचवतो आणि त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत करतो. त्याचबरोबर जीवनातील अडचणी आणि संकट कमी होतात. त्यामुळे मुलांना एक स्थिर आणि शांत जीवन मिळतं. हे श्लोक मुलांकडून नुसतेच पाठ करून घेऊ नका, तर त्यातल्या अर्थांनी त्यांच्या जीवनात शिस्त, भक्तिभाव आणि संयम येईल याची जाणीव करवून घ्या. ही सगळी श्लोकं अत्यंत सोपी आहेत, त्यामुळे ही रोजच्या जीवनात सहज शिकवता येतील. लहानपणी मनावर जे संस्कार होतात तेच व्यक्तिमत्व घडवतात. या श्लोकांमुळे मुलं केवळ चांगली माणसं बनत नाहीत, तर त्यांच्या भविष्यावरही सकारात्मक परिणाम होतो. ज्योतिषशास्त्र सांगतं की श्लोक पठण केल्याने बुद्धीला धार चढते, ग्रहांची अनुकूलता वाढते आणि आयुष्यातील अडचणी सहजपणे पार करता येतात. त्यामुळे या सुट्टीत टी व्ही, मोबाईल आणि गेम्सवर सगळा वेळ घालवण्याऐवजी आपल्या मुलांना हे श्लोक शिकवा, कारण लहानपणापासून भक्तीचे संस्कार दिलेत तर मोठेपणी नशीब त्याची पाठ सोडणार नाही आणि या संस्कारांनी त्याचं आयुष्य उजळून निघेल. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.